गेल्या काही महिन्यांपासून तो प्रश्न सारखा येतोय, तर ह्यावर्षी तुम्ही कुठे बाहेर फिरायला जाणार आहात? हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर लास्ट म्हणजे कालचा जो video होता तो तुम्ही बघितलाच असेल. त्याच्यामध्ये I was harvesting vegetables from the kitchen garden आणि तुम्हाला सगळ्यांना तो video खूप जास्त आवडला. मला पण असे video शेअर करायला खूप आवडतात. सो पहिल्यांदा तर ज्यांनी ज्यांनी कमेंट्स केलेल्या त्यांच्यासाठी specially thank you so much. आणि खूप साऱ्या लोकांनी प्रश्नसुद्धा विचारले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मध्ये मध्ये जसं जमतंय तसं जे काही प्रश्न विचारलेले आहेत गार्डनिंगशी रिलेटेड किंवा इथल्या लाईफस्टाईलशी रिलेटेड, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. पण येस, सकाळपासनं माझं खूप जास्त बिझी चालू होतं, काम चालू होतं, पण आता फायनली काम झालेलं आहे आणि आत्ता वाजलेले आहेत 2 वाजून दुपारचे 15 मिनटं. म्हटलं this is a good time, let start the video. So आता स्टार्ट करते. तुम्ही जर बघितलं तर पसारा भरपूर आहे घरामध्ये, कारण की मला आवरायला वेळच मिळाला नाही. इथे सकाळी मुलं स्कूलला गेल्यानंतर बरेचसे इथे ब्लँकेट्स, टॉईज काय काय पडलेलं आहे सोफ्यावरती. इथे सुद्धा हे बरंचसं मुलांचं काय काय पडलेलं आहे. तिकडे तुम्हाला दिसत असेल कप पडलेला आहे. भरपूर असा गोंधळ होतो. I try to manage everything, but कधी कधी असं होऊन जातं की एवढं काम असतं, बिझी असतो दिवस, की सगळ्याच गोष्टी करायला जमत नाहीत. त्यातल्या त्यात किचन थोडंसं चांगलं आहे, कारण की सकाळी उठल्या उठल्यास मी स्वयंपाक वगैरे म्हणजे टिफिन असतो तर ते सगळं बनवून घेतलं होतं. त्यामुळं किचन पण थोडं हातासरशी मी क्लीन करून घेतलेलं. सो किचन एवढं खराब नाही आहे, बट अदर दॅन that खूप जास्त मला घर आवरायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच. तर मी म्हणलंच आहे तुमच्या काही प्रश्नांची, म्हणजे जे काही कमेंट्समध्ये येतात प्रश्न, तर त्यांची उत्तरं मी देईन. तर त्यामध्ये एक कमेंट अशी आली होती की तू कडीपत्त्याचं झाड लाव आणि त्याच्यानंतर गवती चहाचं झाड लाव. तर गवती चहा ऑलरेडी आहे आपल्या बागेमध्ये, भरपूर जास्त गवती चहा आहे. आणि राहिला प्रश्न कडीपत्त्याच्या झाडाचा, तर मी 2 वेळा ट्राय केलेला आहे कडीपत्ता इथे वाढवण्याचा, पण इथे ना टेम्परेचर खूप जास्त, जेव्हा गरम असतं तेव्हा खूप गरम असतं, जेव्हा थंड असतं तेव्हा खूप थंड असतं. तर काही काही छोटी रोपं असतात ती टिकतच नाहीत बाहेर, किंवा त्यांना सारखं टेम्परेचर चेंज झालं तर ते राहत नाहीत. तर त्यामुळं माझं 2 वेळा मी कडीपत्त्याचं रोप लावायचा प्रयत्न केला, पण तो म्हणजे सक्सेसफुल झालेला नाहीये. कधीतरी ह्याच्या पुढे बघू, परत ट्राय करेन. मला आज स्वयंपाक थोडासा दुपारीच आवरून घ्यायचा आहे, कारण की मुलांचा स्विमिंगचा क्लास आहे, तर मला त्यांना घेऊन यायचं आहे पहिले तर स्कूलमधनं आणि मग त्यानंतर स्विमिंगच्या क्लासला सुद्धा घेऊन जायचं आहे. तर मी म्हणलं संध्याकाळी आल्यावरती सगळी सुरुवात करायला म्हणजे केली तर खूप म्हणजे उशीरही होतो आणि स्विमिंगहून आल्यावरती तुम्हाला माहितीच आहे मुलांना किती भूक लागलेली असते. तर मी म्हटलं की थोडंसं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी आधीच प्रिपेअर करून ठेवते. विचार करत होते की काय बनवायचं आज जेवायला आणि कालच्या हार्वेस्टिंगच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही पाहिलंच असेल एवढे टोमॅटोज आलेले आहेत, लिटरली बास्केट भरून टोमॅटोज आहेत. तर मी म्हणलं काय बनवूया काय बनवूया, तर एक रेसिपी पाहिली मी टोमॅटोचं भरीत. तर मी कधी याच्या आधी टोमॅटोचं भरीत बनवलेलं नाही आहे, म्हणलं यावेळेस ट्राय करून बघूया आणि तुमच्याबरोबर पण क्विक रेसिपी मी शेअर करेनच. पण बागेमध्ये बघू शकता केवढे टोमॅटोज आलेले आहेत, खूप आलेले आहेत. आणि ॲक्च्युली हार्वेस्टिंगचा video करून 2 दिवस झालेत, तर त्याच्यानंतर सुद्धा चार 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 असे टोमॅटो येत आहेत. तर एवढे टोमॅटो आहेत. आता हे तर मी थोडे तरी वापरीन आज ह्याच्यातले आणि इतर जे आहेत त्या फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून देईन. तर ह्या टोमॅटोच्या भरितासाठी जे ज्या गोष्टी लागणार आहेत तर त्या बाहेर काढून घेते, थोडी तयारी करते आणि मग पुढे तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करीन. खूप जणांना येतही असेल, खूप जणांनी आधी बनवलं सुद्धा असेल, पण माझ्यासाठी पहिलीच वेळ आहे. तर कुणाला माहिती नसेल तर त्यांना सुद्धा ट्राय करता येईल. सो आज ही रेसिपी शेअर करतेय. टोमॅटो थोड्याशा लागतील आपल्याला लाल मिरच्या, मी कमी घालणार आहे एकदम लाल मिरच्या, सियानाला पण खाता येईल म्हणजे. त्यानंतर आपल्याला लागेल सोललेला लसूण. सो हा आहे ऑलरेडी सोलून ठेवलेला लसणाच्या पाकळ्या, तर त्या यूज करेन. या सगळ्याच लागतील, 4च शिल्लक राहिलेले आहेत. आणि थोडासा कांदा. जनरली आपण काही बनवतो ना त्यावेळेस आपण कांदा जास्त वापरतो आणि टोमॅटो थोडा कम्पॅरेटिव्हली कमी वापरतो, पण आज आपण टोमॅटोचंच भरीत करतोय, तर यावेळेस कांदा कमी आणि टोमॅटो जास्त असं प्रमाण ठेवायचं आहे. हा माझ्याकडे छानसा असा टोमॅटोचा अर्धा कट केलेला टोमॅटो जर फ्रीजमध्ये ठेवायचा असेल तर त्यासाठी हे भांड आहे क्यूट असं. थोडासा कांदा चिरून घेते. कमेंट्समध्ये मला अजून एक प्रश्न आला होता की सगळी जे झाडं आहेत त्याच्यासाठी तू कोणतं म्हणजे खत वगैरे यूज करतेस का? तर मी काही खत वगैरे यूज करत नाही, फर्टिलायझर वगैरे काही यूज करत नाही. फक्त जे आपलं कंपोस्ट असतं, तर तुम्ही मी जेव्हा सगळी झाडं लावली होती 1.5-2 महिन्यापूर्वी, तर त्यावेळेस तुम्ही बघितलं असेल मी सगळ्या मातीमध्ये छान कंपोस्ट मिक्स केलं होतं आणि ते सुद्धा कंपोस्ट आमच्या इथे free मिळतं, तर ते तिथूनच मी घेऊन आले होते.
जे आमच्या इथला सगळा ओला कचरा गोळा करतात तर त्याचं कॉम्पोस्ट बनवतात आणि एका दिवशी तिथे free कॉम्पोस्ट असतं. तुम्ही तिथे जायचं, हवं तेवढं कॉम्पोस्ट घ्यायचं आणि तुम्ही घरी घेऊन येऊ शकता ते कॉम्पोस्ट. तर तसंच ते फ्रीचं जे कॉम्पोस्ट होतं ते फक्त सगळ्या झाडांना घातलेलं आहे. त्याच्यानीच सगळी झाडं खूप सुंदर येतात. आणि गुलाब वगैरे जे आहे त्याच्यासाठी मध्यंतरी मी शेअर केलं होतं की कांद्याच्या साली ज्या आहेत त्या पाण्यामध्ये भिजवून ठेवायच्या आणि त्याचं पाणी वापरायचं. हे बघा, हे कांद्याच्या सालीचं पाणी आहे, तर हे मी झाडांना घालते, फुल झाडांना मोस्टली. आणि इव्हन केळीची जी सालं असतात तर ती सुद्धा तुम्ही अशी सेम पाण्यामध्ये 2 दिवस भिजवून ठेवायची आणि ते पाणी सगळ्या बागेला घालायचं. सो भरपूर वेळा हा प्रश्न येतो म्हणून म्हणलं की क्विकली शेअर करावं. चला कांदा चिरून घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
तुम्हाला तर माहितीच आहे, माझं सगळ्यात आवडतीचं काम म्हणजे चहा पिताना किंवा कॉफी पिताना बागेमध्ये छान एक फेरफटका मारायचा, सगळ्या झाडांची देखरेख करायची. तर आजही तसंच करत होते आणि लक्ष गेलं माझं ते टोमॅटोच्या झाडाकडे आणि एवढे छान टवटवीत आणि रसदार असे टोमॅटोज पाहिले आणि त्यातून त्याच्यावरती छान असं ऊन पडत होतं, तर एवढे सुंदर असे टोमॅटो दिसत होते. लगेचच माझ्या मनात आलं की काहीतरी टोमॅटोची रेसिपी केली पाहिजे, कारण की आता खूप सारे टोमॅटो घरामध्ये जमा झालेले आहेत. तर मग असंच जनरल ऑनलाईन बघत होते कुठली रेसिपी करू शकते ते. तर भरिताची रेसिपी पाहिली, टोमॅटोचं भरीत. तर त्यासाठी पहिल्यांदा कढईमध्ये या पॅनमध्ये मी म्हणेन थोडंसं तेल घेतलं आणि आपली लाल जी काश्मीरी लाल ड्राय चिली असते तर ती घेतली, थोडेसे लसूण घेतले आणि ते छान परतून घेतले, फ्राय केले. लसणाचा कलर थोडासा असा गोल्डन ब्राऊन व्हायला पाहिजे, मग ते लसूण एकदम परफेक्ट, म्हणजे त्याचा कच्चेपणा जो असतो तो जातो. त्यानंतर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या एका प्लेटमध्ये काढून घेतल्या मी साईडला. आणि त्याच्यानंतर जो चिरलेला कांदा होता, कांदा तुम्ही बारीकही चिरू शकता किंवा स्लाइसमध्ये पण चिरू शकता. इथे मी स्लाइसमध्ये चिरला होता. तर हा सुद्धा कांदा मी छान परतवून घेतला आणि एकदा का कांदा परतवून झाला की तो सुद्धा डिशमध्ये साईडला काढून घ्यायचा. त्यानंतर त्याच तेलामध्ये बागेतले हे छानसे असे ऑर्गॅनिक टोमॅटोज हाफ कट करून पॅनमध्ये अरेंज करून घेतले, कारण की आपल्याला थोडेसे ते शिजवायचे होते, जेणेकरून त्याची जी सालं आहेत ती काढून टाकता येतील. नाहीतर सालं जर का भरितामध्ये ठेवली तर ती चांगली लागत नाहीत आणि दाताखाली येतात. तर त्यामुळं ते खूप महत्त्वाचं आहे की साल सगळे काढून टाकायचे. वरून थोडंसं मीठ टाकून घेतलं जेणेकरून छान शिजेल ते.
एक छानशी अशी वाफ येण्यासाठी टोमॅटो ठेवलेले आहेत झाकण घालून थोड्या वेळ. बेसिकली आपल्याला त्याची जी साल आहे ती काढायची आहे. सो थोड्या वेळाने मी अजून टोमॅटो परत फ्लिप करेन, दुसऱ्या साईडनी पण मस्त फ्राय करून घेईन आणि मग त्याची जी साल आहे ती एकदम इझिली निघून जाईल आणि आपल्याला फक्त गर यूज करायचा आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे व्हेरिएशन्स पण करू शकता. हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट थोडासा ॲड करू शकता किंवा कोथिंबीर घालू शकता. कच्चा कांदा सुद्धा काही लोक म्हणजे प्रेफर करतात, आवडतो काही जणांना, तर ते सुद्धा करू शकता. सो असं वेगवेगळ्या गोष्टी करू शकता. ग्रीन चिलीज यूज करू शकता. मी थोडंसं लाल तिखट ॲड करणार आहे नंतर, तर ते तुम्ही बघालच रेसिपीमध्ये.
फ्राय केलेले सगळे पदार्थ एकत्र करून घेतले आणि हवे तेवढे मसाले तुम्ही ॲड करू शकता आणि त्यानंतर ते एकजीव करून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेतला, अगदी थोडासा, पण चव मात्र पूर्ण बदलून जाते शेंगदाण्याचा कूट ॲड केल्यानंतर. थोडीशी कोथिंबीर. आणि या अशा साध्या रेसिपीज करायला फार साहित्य लागत नाही, पण जेव्हा बागेतली आपण मेहनत करून उगवलेली जी भाजी असते त्याची चव काही औरच असते.
भरीत आपलं रेडी झालेलं आहे आणि आता जेव्हा स्विमिंग क्लासहून आम्ही घरी येऊ त्याच्यानंतर मग पटापट भाकऱ्या टाकेन दोन, आणि मुलांसाठी कणिक मात्र मी आधीच मळून ठेवेन, जेणेकरून आल्या आल्या पहिल्यांदा त्यांना पोळ्या वगैरे करून देता येतील. थोडंफार करून ठेवलेलं आहे, थोडंफार आल्यावरती करेन. अजून एक प्रश्न आला होता कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे गेले काही दिवसांपासून बरेच वेळ येतोय, दिवस पण नाही म्हणणार मी, गेल्या काही महिन्यांपासून तो प्रश्न सारखा येतोय. तर म्हटलं की आजच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देऊनच टाकते मी की प्रश्न असा होता, तुम्ही दरवर्षी कुठे कुठे बाहेर फिरायला जाता, तर ह्यावर्षी तुम्ही कुठे बाहेर फिरायला जाणार आहात किंवा फिरायला जाणार आहात की नाही जाणार आहात. सो असे वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न आले होते. तर खरं सांगायचं तर आम्ही जेव्हा पण कधी नवीन कंट्री किंवा कुठेही बाहेर फिरायला वगैरे जातो तर त्यावेळेस एकतर पॅरेंट्सचा इथे येण्याचा काहीच प्लॅन नसतो किंवा आमचा भारतामध्ये जाण्याचा काही प्लॅन नसतो. सो अशा वेळेस आम्ही मोस्टली कुठेतरी बाहेर लॉंग ट्रिप वगैरे करतो. तर त्यामुळं ह्यावेळेस तुम्हाला माहितीच आहे की सासू सासरे आले होते, नणंद आली होती आणि सगळेजण खूप घरी छान एन्जॉय करत होते. तीच आमची व्हेकेशन होती. सो त्यामुळं ह्यावेळेस त्यांच्याबरोबर काय काय करायचं हेच प्लॅनिंग आम्ही केलं. बाहेर कुठे जायचं वगैरे असं काही प्लॅनिंग आम्ही केलंच नाही, कारण की त्याच्यामध्येच आम्ही एवढे खुश होतो आणि एक्सायटेड होतो.
की आमचा पूर्ण फोकस तिथेच होता की आई पप्पा आल्यानंतर, पूनमताई आल्यानंतर काय काय गोष्टी करायच्या आणि कुठे कुठे त्यांना घेऊन जायचं फिरायला, काय काय दाखवायचं. सो सगळं प्लॅनिंग आम्ही त्याच अराउंड केलं. इवन चेतननी सुद्धा म्हणजे वर्षभर ज्या काही त्या सुट्ट्या वगैरे साठवतात तर त्या सगळ्या सुट्ट्या त्या दरम्यान त्यांनी घेतल्या होत्या, कारण की जास्तीत जास्त वेळ आम्हाला आई पप्पांबरोबर म्हणजे घालवायचा होता, पूनमताईसोबत घालवायचा होता, सगळी फॅमिली एकत्र राहायचं होतं. खूपदा ह्या गोष्टी ॲक्च्युली मी व्हिडिओमध्ये सांगितल्याच आहेत, पण तरी पण हा प्रश्न आलाय तर मग परत एकदा सांगते. सो त्यामुळं मग चेतननी ज्या सुट्ट्या वगैरे आहेत त्या सगळ्या त्याच महिन्यामध्ये घेतल्या होत्या. त्या दरम्यान video सुद्धा मी खूप कमी पोस्ट केलेले, सो मे बी त्या म्हणजे व्हिडिओमधनं तुम्हाला ते जाणवलं नसेल, पण बरेच दिवस चेतन वर्क फ्रॉम होम करत होते, त्यानंतर सुट्ट्या घेत होते. सो आता परत सुट्ट्या घेणं पॉसिबलच नाही आहे. आणि खरं सांगायचं तर आम्हाला तोच एक चेंज हवा होता की फॅमिली इथे येते आणि फॅमिलीसोबत आम्ही छान टाइम स्पेंड करतोय आणि तसं आम्ही केलं सुद्धा. सो त्यामुळं <laughs> यावेळेस काहीही प्लॅन सच केलेला नाही आहे ट्रिपचा, ट्रॅव्हलचा. तर बघूया, काही सांगता येत नाही, ह्याच्या पुढे प्लॅन झाला तर जाऊही, पण इथल्या इथेच जाऊ कुठेतरी, असं काय मोठी ट्रिप वगैरे जाणार नाही. कारण की जेव्हा आपण मोठी ट्रिप आपण करतो तर त्यावेळेस त्याच्यासाठी प्लॅनिंग एक 3 ते 4 महिने आधीपासून त्याचं प्लॅनिंग करावं लागतं आणि मग तसे तिकीट्स बुक करावे लागतात, विमानाचे म्हणा, ट्रेन्स, व्हॉटएव्हर, बस राईड जे काय असेल ते. आणि मग त्याप्रमाणे मग सगळा प्लॅन बनवावा लागतो, हॉटेल्स बुक करावे लागतात, कारण की 15-20 दिवस मुलांसोबत बाहेर जायचं म्हणजे सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित प्लॅनच पाहिजेत, त्याशिवाय ती ट्रिप होऊ नाही शकत. सो ह्यावेळेस तर तशी मोठी ट्रिप आम्ही कुठेही जाणार नाही आहोत, पण वी आर व्हेरी हॅपी की आम्हाला आई पप्पांबरोबर टाइम स्पेंड करायला मिळाला आणि ते जेव्हा आले होते तेव्हा मुलांनी एवढं एन्जॉय केलं, आम्ही एवढं एन्जॉय केलं, खूप मजा आली. आणि बघूया आता येत्या काही दिवसांमध्ये जर पॉसिबल झालं तर इथल्या इथे कुठेतरी छोटीशी ट्रिप आम्ही करू आणि नाही झालं तरी तेही ठीक आहे. सो असं काही नाही, खूप जणांना प्रश्न होता आणि वाट बघत होते खूप जण की तुम्ही जाणार आहेत का कुठे वगैरे, तर नाही, यावेळेस आम्ही ट्रिप नाही करणार आहोत. आणि ट्रिप काय होतच राहतील आयुष्यभर, पण आपल्या आपल्या लोकांसोबत जो आपण टाइम स्पेंड करतो, मला असं वाटतं that is more important. तर त्यालाच आम्ही महत्त्व दिलं, त्यालाच प्रायोरिटी दिली आणि त्यामुळे ट्रिप कॅन्सल केली, <laughs> म्हणजे झाली नाही ट्रिप. So that's fine. गरमी एवढी झाली आहे ना की सारखं सतत काहीतरी थंड पाणी किंवा ज्यूस किंवा काहीतरी असं पीत राहावं असं वाटतं, एवढी गरमी झालेली आहे. आणि हायड्रेटेड राहणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे लिटरली बाहेर तुम्ही 5 मिनटं सुद्धा उभं राहू नाही शकणार. दाखवते मी तुम्हाला, असं ऊन आहे, खूप जास्त कडक असं ऊन आहे. शौर्यची ही गाडी इथे बाहेरच आहे, ॲक्च्युली आत आणायला पाहिजे, पण आता उन्हाने एवढी तापली असणार आहे ना ती. आणि भारतामध्ये एकदम छान असा पावसाळा. पावसात पण ना घरात बसून बाहेर पाऊस बघायला मजा वाटते. तुम्ही बाहेर असता आणि धो पाऊस चालू होतो, सगळी कामं राहून जातात. आणि सध्या मी बघते सगळेजण म्हणजे माझे जे फ्रेंड्स वगैरे आहेत ते सगळेजण कुठे कुठे लोणावळा, महाबळेश्वर हिल स्टेशनला जातात, छान व्हिडिओज वगैरे काय काय फोटोज वगैरे टाकतात. तर भारतामध्ये आत्ता खूप छान माहोल आहे, एकदम छान वाटत असणार. स्विमिंग क्लासची पॅक करत होते, तर पहिले तर दोघांचे टॉवेल घेऊन जायला लागतात. आता सध्या दोघांचा क्लास एकाच वेळेस आम्ही घेतलाय आणि म्हणजे वेगवेगळ्या बॅचेस तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर आधी कसं होतं की एक दिवशी शौर्यचा स्विमिंग क्लास असायचा, एक दिवशी सियानाचा. तर मग मला दोन दोन वेळा जावं लागायचं तिकडे स्विमिंग टँकवरती वेगवेगळ्या दिवशी. तर मग मी काय केलं की दोघांचा एकदमच घेतला. हा सियानाचा स्विमिंग ड्रेस, त्यानंतर हे सियानाचे गॉगल स्विमिंगचे, शौर्यचा स्विमिंग ड्रेस आणि हा शौर्याचा स्विमिंग गॉगल आणि हा शौर्याचा टॉवेल. स्विमिंग क्लासवरनं आम्ही घरी आलो आणि ह्यांचं मस्त दोघांचं आवरून दिलेलं आहे. आणि ह्यांना स्विमिंगमध्ये आज स्विमिंग क्लासच्या इथे ना गुडी बॅग्स देत होते, तर दोघांना पण गुडी बॅग्स मिळालेली आहे. तर मी आता ती देणार आहे. त्यांना माहीतच नव्हतं, कारण की स्विमिंग हे करत होते त्यावेळेस पेरेंट्सच्या हातामध्ये ते गुडी बॅग्स देत होते. त्यांच्यासाठी टोटली सरप्राईज आहे दोघांसाठी. <laughs> माहीतच नव्हतं ना तुला?
नव्हतं माहिती तुम्हाला. Oh, a fidget cube. हे notebook with pen.
अरे वा, मला उपयोगी आहे ग्रोसरी लिस्टसाठी.
माझं.
<laughs> तर म्हणले या दोघांना दाखवताना तुमच्या सगळ्यांबरोबर पण शेअर करावं म्हणून शेअर केलं. बट येस, आजचा जो video आहे तो मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल.
आवडला असेल
जर video आवडला असेल तर
जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नाहीतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता.
10:30 वाजता तोपर्यंत.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.